मी अलका. मी एका फरसाणा फॅक्टरीमध्ये कामाला आहे. मी गेली तीन वर्षे काम करत आहे. फॅक्टरीचा मालक माझ्या चांगलाच ओळखीचा आहे आणि त्या फॅक्टरीमध्ये मला आठ हजार रुपये पगारही मिळतो. माझ्या नवऱ्याचा आणि माझा घटस्फोट झाला आहे. त्यामुळे मी एकटीच राहते आणि मला कशाचीच भीती वाटत नाही, कारण माझ्या मागे पुढे पाहणारं असं कोणीच नाही. माझे आईवडील आहेत, परंतु मी त्यांना कोणता असा त्रास देतही नाही. मी स्वतः कष्ट करून स्वतःचा खर्च काढते. माझं वय साधारणतः चाळीस असावं. माझ्या घरातल्यांनी, माझ्या आईवडिलांनी माझ्यासमोर कित्येक वेळा लग्नासाठी बरेच मुलांचे फोटो दाखवले असतील, परंतु मला आता लग्न करावंसं वाटत नाही, कारण मी या गोष्टीमध्ये खूपच फसले होते. कारण ज्या वेळेला माझं लग्न केलं त्यावेळेला माझा नवरा हा खूप दारू पित होता. माझ्या घरची परिस्थितीही खूप बिकट होती. त्यामुळे माझ्या आईवडिलांनी चांगला मुलगा आहे असं समजून त्यांच्यासोबत माझं लग्न लावून दिलं होतं. मात्र तो रोज दारू पिऊन घरी यायचा, मला कुत्र्यासारखा मारायचा आणि कधीकधी रात्रभर माझ्या शरीरासोबतही नाही त्या गोष्टी करायचा. एखाद्या जनावराप्रमाणे माझी अवस्था झाली होती. कधी यावं आणि माझ्या शरीराचे लचके तोडावेत अशी माझी अवस्था झाली होती. मलाही बघवत नव्हतं आणि आवडतही नव्हतं. माझा नवरा तसा चांगलाच होता, परंतु त्याला दारूचा खूपच वाईट नाद होता आणि तो कष्ट करून कमावलेला सर्व पैसा हा दारूमध्ये उडवायचा. म्हणून मी कंटाळून एके दिवशी माझ्या माहेरी आले आणि हे ऐकून तो माझ्या माहेरी आला आणि त्याने माझ्या आईवडिलांना खूप आरेकारी शिव्या दिल्या आणि मलाही ओढत घरातून घेऊन आला. घेऊन आल्यानंतर त्याने मला दोन दिवस उपाशीच बसवलं. त्यानंतर मला म्हणाला, मी काय करू, तू माझी बायको आहेस आणि तुला इथेच राहावं लागेल आणि मी जे म्हणतो तेच तुला करावं लागेल. असं म्हणून माझ्यावरती दडपण आणू लागला होता. मी लग्न करून बायको म्हणून गेले होते, परंतु माझी एका नोकरापेक्षा वाईट अवस्था झाली होती आणि हे मला आवडत नव्हतं. एके दिवशी तो रात्रभर घरी आला नाही हे पाहण्यासाठी मी गावात शोधत फिरले. माझा नवरा मला एका गटारीत पडलेला दिसला. मी तिथून त्याला घेऊन घरी आले. आणून आंघोळ घातली आणि जेवायला घालून झोपवले. खरंच माझ्यावरती खूपच वाईट वेळ आली होती, परंतु आईवडिलांच्या नावासाठी मला तिथेच राहावं लागणार होतं.
मी हा संसार करूनच दाखवीन असं मला वाटत होतं आणि मीही माझ्या नवऱ्याला सुधारण्यासाठी काहीतरी करावं असं नेहमीच वाटायचं. परंतु तो सुधारण्याच्या लायकीचाच नव्हता. एके दिवशी असंच बोलता बोलता मला तो म्हणाला, मला तू बिलकुलही आवडत नाहीस. तुला मी माझं काम करण्यासाठी इथे घरात ठेवलं आहे. आणि तो माझ्याकडून तो सर्व काम करून घ्यायचा आणि मला दारू पिऊन मारहाण देखील करायचा. मी एके दिवशी विचार केला की हा या सर्व पैशांचं करतोय तरी काय, म्हणून मी त्याच्यावरती चांगलीच नजर ठेवून होते. आणि ते झालं, मला तो एका बाईच्या सोबत सापडला. मी लांबूनच पाहत होते. ती बाई त्याला दारू पाजत होती आणि तो दारू पित होता. दारू पिऊन झाल्यानंतर तो तिथे जागीच पडला आणि तिनेही त्याच्या खिशातील सर्व पैसे काढले आणि घेऊन घरी निघून गेली. काही वेळानंतर तो उठला आणि नेहमीसारखाच माझ्यावरती रागवायला लागला, कालवा करू लागला. हे पाहून मी त्यांना म्हणाले, ते काय करत आहात तुम्ही? तुम्ही त्या बाईसोबत काय करत होता? ती बाई कोण आहे? तुमचा आणि तिचा काय संबंध आहे? असे मी प्रश्न विचारल्यानंतर तो मला म्हणाला, मी तिला ठेवले आहे, ती माझी ठेवलेली बाई आहे. तुला काय करायचं असेल ते कर. मी म्हणाले, अहो मी तुमची बायको आहे, मला हे कसं पटेल? तुम्ही दुसऱ्या बाईसोबत राहिलेलं मला आवडणार नाही. तू कोण? तो मला म्हणाला, ती खूप मला आवडते आणि मी तिच्यासाठी काहीही करीन. मी म्हणाले, अहो तिने तुम्हाला फसवलं आहे. तिने तुम्हाला दारू पाजून तुमच्या रोज खिशातील पैसे काढून घेते. तुम्हाला काही समजत कसं नाही? तो म्हणाला, मी तिला पैसे देतो आणि मला ती खूप आवडते आणि मी तिच्यासोबतच राहणार आहे. तुला काय करायचं आहे ते कर. असं म्हटल्यानंतर मी पुन्हा रागाने माझी बॅग घेतली आणि माझ्या माहेरी आले. मात्र यावेळेला तो मला वापस घेण्यासाठी आला नाही. त्याने मला कागद पाठवले. त्या कागदावर घटस्फोट घेण्यासंदर्भात सर्व काही लिहिलं होतं. त्याला माझ्यासोबत राहायचंच नव्हतं. मीही म्हणाले, जर त्याला माझ्यासोबत राहायचंच नाही आणि तिच्यासोबत राहून त्याला जर आनंद होत असेल तर आपणच माघार घ्यावी. म्हणून मी त्याच्यासोबत घटस्फोट घेतला.
आणि आता मी स्वतः काम करून स्वतःचं घर भागवत गेली. गेली तीन वर्षे मी फरसाणा फॅक्टरीत काम करते. इथला मालकही खूप छान आहे. मात्र मला लग्न करण्याची इच्छाही नाही. माझ्यासोबत वाईट घडलं, परंतु प्रत्येक वेळेस वाईट होईल असं नाही असं मला वाटतं. कित्येक जणांनी सांगितलं. माझ्याच फॅक्टरीत काम करणारा रमेश हा देखील खूप छान मुलगा होता. तोही मला कित्येक वेळा म्हणाला होता, आपण दोघं लग्न करूया, कारण तोही बिना लग्नाचा होता. आणि त्याचाही भरपूर माझ्यावरती प्रेम होतं. परंतु मी कोणावरतीच विश्वास ठेवणे इतपत सक्षम नव्हते. त्यामुळे मला रमेशवरतीही विश्वास ठेवू वाटत नव्हता. रमेशही मला आवडत होता. हळूहळू रमेशने माझ्यासोबत खूपच जवळीक निर्माण केली होती. मी घाबरत होते, पुढे जाऊन ही गोष्ट लग्नापर्यंत गेली आणि पुन्हा माझ्यासोबत माझ्या नवऱ्याने जे केलं तेच रमेशने केलं तर? त्यामुळे मला खूप भीती वाटत होती. म्हणून मी मुद्दाम रमेशपासून लांब राहण्याचा प्रयत्न करत होते. मात्र रमेश हा माझ्या जवळ जवळ येत होता. एके दिवशी रमेशने माझ्या वाढदिवसाला छानशी साडी घेऊन तो माझ्या घरीच आला. सोबतच केकही घेऊन आला होता. आणि आता मला त्याच्या मनात काय आहे हे समजत होतं. घरी कोणीच नव्हतं. मी एकटीच होते. तो केक घेऊन आला आणि साडी घेऊन आला होता. मी म्हणाले, काय आहे याच्यामध्ये? तो म्हणाला, तुमच्यासाठी मी साडी घेऊन आलो आहे आणि केकही घेऊन आलो आहे. हे पाहून मी खूपच आनंदी झाले. आत्तापर्यंत अशा पद्धतीने माझा वाढदिवसही कोणी साजरा केला नव्हता. पहिलीच वेळ होती. रमेश हा खरंच खूप छान होता. मनाने देखील खूप चांगला होता आणि स्वभावाने पण खूप छान होता. आता माझ्या मनामध्ये विचार चालू झाले होते. तेवढ्यात रमेश मला म्हणाला, कसला विचार करताय? चल आतमध्ये, आपण केक कापूया. आता तुझी साडी घे आणि नेसून ये, असं म्हणून त्याने मला आणलेली साडी माझ्या हातात दिली आणि मला म्हणाला, तू ही साडी घालून ये, पाहूयात कशी दिसतेस आणि केक कापूयात, असं म्हणून त्याने साडी दिली. ही साडी घेऊन मी घरात गेले. माझं घर पाहिलं तर दोनच खोल्या होत्या. तो बाहेरच्या खोलीत बसला होता आणि मी आतल्या खोलीत आले होते.
आणि तिथेच किचनही होतं. मी तिथेच अंगावरची साडी काढली आणि नवीन साडी घालू लागले. तेवढ्यात हळूच रमेश माझ्याजवळ आला आणि त्याने मला साडी घालताना पाहिलं होतं. मी म्हणाले, रमेश हे तुम्ही काय करताय असं म्हणून मी साडी अंगावरती घेतली. आणि रमेश मला म्हणाला, खरंच अलका, मला तू खूप आवडतेस. आपण लग्न करूयात. मी कायम तुझ्यासोबत राहीन. मी तुला कधीच सोडून जाणार नाही. असं म्हणून तो माझ्या जवळच आला. मी म्हणाले, रमेश सर्व काही तुझं बरोबर आहे रे, परंतु हे आता करणं चुकीचं आहे. तू बाहेर बस, मी आलेच असं म्हणून मी त्याला बाहेर ढकलून देत होते. परंतु रमेश हा ऐकतच नव्हता. रमेशने चटकन माझ्याजवळ आला आणि माझ्या ओठांवरती चुंबन घेऊ लागला. माझ्या ओठांना चावू लागला. मलाही कसं तरी होऊ लागलं होतं. मी नवी साडी घालत होते. आता ती नवी साडी तिथेच पडली आणि माझ्या अंगावरती त्यात काहीच नव्हतं. तिथेच किचनमध्ये त्याने मला दणके द्यायला चालू केले. माझ्या मानेवरती चुंबन घेऊ लागला होता. माझ्या तोंडातून आवाज येऊ लागले होते. मला कसं तरी होऊ लागलं होतं. माझ्या अंगावरती काटा आला होता. आणि नंतर रमेश हा माझ्या पूर्ण अंगाला चोळू लागला होता. नंतर त्याने तिथेच किचनमध्ये त्याने माझ्याशी शारीरिक सुख घ्यायला चालू केलं. जोरजोराने मला तो मारू लागला होता. तिथेच मला खाली बसून त्याने माझे दोन्ही पाय बाजूला केले आणि जोरजोरात मारत होता. कित्येक वर्षानंतर माझ्यासोबत या गोष्टी होत होत्या. आज माझ्या वाढदिवसादिवशी माझ्यात आणि रमेशमध्ये सुहागरात होत होती. रमेश माझा हा नवरा नसतानाही मला छान वाटत होतं. परंतु हे चांगलं नाही हे देखील मला माहिती होतं. कारण रमेशसोबत माझं कोणतंच नातं नव्हतं आणि तरीही तो माझ्या शरीरासोबत या गोष्टी करत होता. जोरजोरात मला तो मारू लागला होता. त्यांनी माझं अंग पूर्ण लाल करून सोडलं होतं आणि तरीही मी शांत झाली नव्हते. आता काय करावे काहीच कळेना. रमेशलाही खूप घाम फुटला होता. रमेश हा खूप आनंदी होता. त्यालाही जे हवं ते मी देत होते आणि म्हणूनच तो खुश होता. मी थोडा वेळ झाला आणि रमेशला म्हणाले, आता बास झालं ना रमेश? म्हणाला, थांब आणि तो बाजूला झाला. तो खूपच ओलाचिंब झाला होता आणि मलाही खूप घाम आला होता.
सर्व काही करून झाल्यानंतर रमेश हा बाहेरच्या खोलीमध्ये जाऊन बसला. मी तिथेच आतमध्ये बाथरूममध्ये गेले आणि आंघोळ केली. आंघोळ करताना मला खूपच छान वाटू लागलं होतं. मी छान आंघोळ केली आणि बाहेर आले. तीच साडी घेतली आणि पुन्हा साडी घालून मी बाहेर आले. माझ्याकडे पाहून पुन्हा रमेश उठला. माझ्याजवळ आला आणि त्याने माझ्या कपाळावरती असे चुंबन घेतले आणि मला म्हणाला, आपण लवकरच लग्न करूयात. हे ऐकून मी खूपच आनंदी झाले होते आणि आम्ही दोघांनी मिळून एकत्र केकही कापला. त्यानंतर मी जेवण बनवलं आणि आम्ही दोघे जेवणही करत बसलो. जेवण झाल्यानंतर रमेश घरी निघून गेला. दुसऱ्या दिवशी मी फॅक्टरीत कामाला गेले. रमेशला पाहिलं आणि मी ही गोष्ट मालकाला सांगितली. मालक म्हणाले ठीक आहे. मालकांनी मला पैसे देखील दिले आणि आम्ही दोघांनी मिळून लग्नही केलं. आता रमेश हा माझ्यासोबत माझ्या घरीच राहतो. आम्ही दोघे आता नवरा बायकोसारखे आहोत आणि आता आमच्यासोबत त्या सर्व गोष्टी होतात ज्या नवरा बायकोंच्यात होतात. त्यामुळे मला आता काहीच वाटत नाही. परंतु हा रमेश सोबत मी जे काही केलं ते मला खूपच वाईट वाटतं. कारण जर रमेशनेही मला धोका दिला तर काय होईल याची मला कायमच भीती वाटत होती. परंतु रमेश खूप चांगला मुलगा निघाला. त्याने माझ्यासोबत असं केलं नाही आणि जसं म्हणलं त्याप्रमाणे तो माझ्याशी लग्न करून आज माझ्यासोबत आहे. मी एक बायको म्हणून त्याला काहीच कमी पडत नाही. आम्ही दोघेही मिळून काम करतो आणि आता दोघेही आम्ही सुखात आहोत. माझं पहिलं लग्न झालेलं असताना देखील रमेश माझ्याशी लग्न करायला तयार झाला. परंतु माझं पहिलं लग्न झालं तरीही मी माझ्या पहिल्या नवऱ्यासोबत एकही वेळ रात्र सोबत घालवली नाही किंवा आमच्या दोघांच्यात त्या गोष्टी झाल्याच नाही. त्यामुळे मी अजूनही एखाद्या मुलीप्रमाणेच होते. रमेशसोबत त्या गोष्टी झा माझ्या पूर्ण झाल्या आणि आता मी रमेशसोबत खरंच सुखी आहे. मी जो निर्णय घेतला तो चुकीचा असं मला वाटतं, परंतु काय करणार, मला आधी सर्व काही गोष्टींनी खूप त्रास दिला होता. तरीही मी पुन्हा एकदा त्या गोष्टींवरती विश्वास ठेवला आणि आज मी खरंच सुखी आहे. माझ्यासारख्या अशा कित्येक मुलीसोबत ही गोष्ट घडत असेल, परंतु त्यांनीही माझ्यासारखाच निर्णय घ्यावा असं मला वाटत नाही. कारण काही मुली सहनही करत असतील आणि काही अडचणींमुळे गप्पही राहत असतील. माझ्यासोबत जे घडलं मी तुम्हाला सांगितलं.
माझ्यासारखं इतर कोणासोबतही घडू नये हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. धन्यवाद.